गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचे आज रात्री कर्करोगाच्या दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांची प्रकृती अत्यंत खालावली असल्याची माहिती सायंकाळी 7 वाजता गोवा मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली होती. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, गोवा भाजप प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर यांनी पर्रिकर यांच्या मृत्यूच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. आज सकाळी मनोहर पर्रीकर यांची तब्येत स्थिर असून ते फक्त डोळे उघडतात, असे सांगण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून मनोहर पर्रीकर यांना झोपूनच राहावे लागत होते. त्यांचा रक्तदाब खूप कमी झाला होता. गेल्या 15 दिवसात 2 वेळा त्यांचा रक्तदाब एकदम कमी झाला होता. मात्र त्यांना कृत्रिम ऑक्सिजन देण्यात आल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत काहीशी सुधारणा झाली होती. शनिवारी सकाळपेक्षा सायंकाळी त्यांची स्थिती काहीशी सुधारली होती. मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून या नेत्याची मृत्यूशी झुंज आज अपयशी ठरली. दरम्यान पर्रीकर यांच्या निधनाच्या वृत्ताने देशात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. 14 फेब्रुवारी 2018 पासून मनोहर पर्रीकर आजारी होते. प्रथम त्यांना मुंबईच्या लीलावती इस्पितळात दाखल केले होते. तेथे काही दिवस उपचार घेतल्यानंतर 3 मार्च 2018 रोजी अमेरिकेला उपचारांसाठी गेले होते. तिथून ते 14 जून रोजी परतले होते. त्यानंतर 10 ऑगस्ट रोजी पुन्हा त्यांना अमेरिकेला उपचारांसाठी नेण्यात आले होते. तिथून ते 22 ऑगस्ट रोजी परतले होते. त्यानंतर महिनाभर दिल्लीतील एम्स इस्पितळात उपचार घेऊन 15 सप्टेंबर रोजी ते परतले होते. 2.5 महिन्यांच्या कालखंडानंतर गेल्या 2 जानेवारी रोजी ते कार्यालयात रुजू झाले होते. 27 जानेवारी रोजी तिसऱ्या मांडवी पुलाच्या उद्घाटन समारंभालाही उपस्थिती लाभली. यावेळी त्यांच्या व्हायरल झालेल्या छायाचित्रावरून विरोधकांसह अनेकांनी त्यांनी आता विश्रांती घ्यावी असे सल्ले दिले होते. 31 जानेवारी रोजी पुन्हा त्यांना एम्समध्ये नेण्यात आले. तेथून गेल्या 5 रोजी ते परतले होते. गेल्या 9 रोजी भाजपाच्या बूथ कार्यकर्ता संमेलनात पक्षाध्यक्ष अमित शहा आले होते, तेव्हाही त्यांनी उपस्थिती लावली होती. मनोहर पर्रीकर यांनी देशसेवेसाठी दिलेलं योगदान कधीच विसरता येणार नाही. अशा या झुंजार लढवय्या आणि देशभक्त नेत्याला प्राईम मराठीकडून मानाचा सलाम.